So hey guys, welcome to my blog. न मागे पाहू शकता तुम्ही का यात्रा भरली आहे धापेवाडाची. तिथं जाऊन ना तुम्ही ना स्टार्टिंग मध्ये तर पाहिलं जाऊन कोणाला भेटलून तर तर व्हिडिओला लास्ट पर्यंत पहा ना, लाईक शेअर सबस्क्राईब करून घे जा. भाई आता आपण आलतो झुल्याकडे, ठीक आहे. इकडे ह्या झुल्यावर ना दिवी जे व्हिडिओ बनवते आणि दिवी क्रिएटर ते आहे इथं दिवी ताई. इकडे आहे आपले झुले लागून आहेत काही,
आंखों का अंधा फिर भी लंबे हाथ करके टिकट बांट रहा है.
पाहू शकता. पब्लिक आहे म्हणा त्यांना इथं मजा आहे, लई मजा आहे.
जल्दी टिकट बांट.
ठीक आहे.
आज तो हंगामा मचा दो मैडम.
तर भाई आपल्याला भेटले आहे दिवी ताई. आपला युट्यूब वरती चॅनल आहे Sandesh vlogger ten म्हणून, सांगा ना.
हॅलो गाईज, सपोर्ट करा दादाला आणि खूप समोर जा.
ना ऑफिशियल संदेश आठ पाच तेरा आपला इंस्टाग्राम आहे, त्याच्यावर आपण कॉमेडी व्हिडिओ ना ब्लॉगिंग करतो आम्ही.
तर त्यांना सपोर्ट करा आणि फॉलो करा त्यांच्या चॅनलला.
हा हा कुठे राहतो ताई? एकोडीला का? ठीक आहे. ते गजब गजब. तर ताईचे फॅन पण मिळ- मिळाले आहे तिथं फोटो खिचासाठी. पाहू शकता पूर्ण म्हणजे जमा होऊन गेले फोटो खिचासाठी.
कडाकड कडाक गेले.
कडाकड. चला मग चालतो समोर. तर चला आता दुसऱ्या इकडे जाऊ.
तिकडे जाऊ, तिकडे
तिकडे भुरीच्या इकडे चला.
हाय गाइस,
हो संपल्या भाऊ.
हो ऐसे मिलते रहते हमारे को एक दो.
तर व्हिडिओले लास्ट पर्यंत बा, बहुत मजा येणार आहे ना. लाईक शेअर सबस्क्राईब करून घे जा Sandesh vlogger ten ला.
हा
कसा
लाइक करो, फॉलो करो, कमेंट करो, शेयर करो.
जय बाबा की. चलो फिर समोर. हा जो ये आ- आता हे जो एरिया मध्ये आहे पूर्ण चपलीचे दुकाना भेटतील तुम्हाला, नाही का?
चप्पल घ्यायचं आहे इकडे या.
पुरा कॉन्टॅक्ट पुरा चप्पलीचे आहे इकडं. पण इकडे जास्त आता पब्लिक काही आहे नाही. कसा एका म्हणजे एक कमी कमी होऊन राहिली आता संध्याकाळच्या टायमाले, नाही का?
सगळे सगळे घरी गेले आपण.
घरी घरी. ते इकडे पूर्ण आहे कपड्याचं दुकान.
सुटर सुटर सुटर
स्वेटर. कसा थंडीचा माहोल आहे आता, घेऊन घ्या स्वेटर की.
बस तुम्हाला पूर्ण धापेवाडाचा जो मेला आहे पूर्ण घुमवतो नाही का. इथल्या पब्लिक मध्ये मी बोलतो, कोणी समजत असतील मी पागल असतील, पण हा आपला काम आहे. तुम्ही पण शरमाव नको, चार लोक का बोलतील याच्याकडे काही ध्यान नको द्या भाई, समजल्या का तुम्ही? चला आता सामनेच्या पाहून काय हिसाब आहे तर.
समजला का तुम्हाला धापेवाडाची मेला म्हणतात याले.
समजला का तुले? संदेश ब्लॉगर म्हणते म्हणलं मले. त्या हवाला रस्त्याना जो आपला चायनीज नूडल्स जे आहे पूर्ण त्याचेच दुकाना भरून भरून आहेत. तर चला दाखवतो तुम्हाला.
नाही होते.
पूर्ण चायनीज नूडल्स, राईस, आपला का म्हणते डोसा घी सब आहे तिकडे. पूर्ण येत येत पासून तिथपर्यंत पाहिजे पूर्ण चायनीजचे दुकान. हा का म्हणतो भाऊ?
दुकान का बनाना वीडियो.
हो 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 बना लेंगे ना वीडियो. चलो दिखाता हूँ इधर. इधर क्या अभी उतना ज्यादा पब्लिक नहीं है तो कुछ दिखा नहीं सकता इधर का अभी. आपल्या समोर आहे वैनगंगा नदी, याच्या किनारीले भरून आहे धापेवाडाचा जो यात्रा भरून आहे. तर पाहू शकता तुम्ही, इथली मोठी आहे आपली वैनगंगा नदी.
पूल चालू आहे, पुलचा कार्यक्रम चालू आहे,
पुलचा जो आहे कार्यक्रम तो चालू आहे. आता कसा पूर आलता ना, ते हे जे पिल्लर आहेत ते खसलून गेले नाही का. तर आता पुरा पाणी घटला तर उन्हाळ्यामध्ये काम चालू होऊन जाण्या. उन्हाळ्यामध्ये नाही तर काही तर होईनच, पर होईन काम चालू दोन तीन सालानंतर.
दोन तीन सालानंतर बनून जाईल.
चल ठीक आहे ना, चालू आता तिकडे समोर.
या याल बघायला बघायला.
इसको इसको कभी वीडियो में ले लूंगा मैं तो पूरा विवाद हो जाएगा दोस्तों, समझे क्या? चलो अभी दिखाता हूँ अभी तुमको धापेवाड़ा का जो मेला का झूला है वो दिखाता हूँ तुमको.
अरे कहना क्या चाहते हो?
नहीं क्या बंद है, वो वाला चालू है लगे
ये बंद है, ये वाला झूला बंद है मतलब बैठ रहे अभी. आणि याने ये प्रोडक्शन बैठ रहे गट्ठा कर रहे अभी, गट्टा कर
बैठ रहे बैठ रहे
गट्टा कर रहे आओ.
रहे, भर रहे झूला.
ये जादू का सर्कस यहाँ पे कैसा अभी घर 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 घूमते रहेगा ये. <laughs>